जगाच्या नकाशावर एक्सप्लोअर करण्यासाठी खूप सुंदर स्थळे आहेत. आज आपण भारतातील महाराष्ट्र राज्यातील अतिदुर्गम भागातील चक्क महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांना येथील शिक्षणाची दखल घ्यायला लावणारे, आपल्या आदिम संस्कृतीची एक वेगळी छाप सोडणारे, प्रसिद्ध आणि तितकंच सुंदर गाव हिवाळी गाव तसं चांगलं आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत.
Hello hello guys, welcome back to another moto vlog. आणि आज आपण चाललोय त्र्यंबकेश्वर तालुक्यातील हिवाळी या गावाला एक्सप्लोअर करण्यासाठी. सो let's go, enjoy करो. इथे सांज आहे, सांज हाय करो हाय. आणि सांज खूप एक्सायटेड आहे. चलो ज़्यादा समय न गवाते सीधा निकलते Hiwali.
Hello guys, welcome back to another moto vlog. आणि तुम्हाला जसं मी सांगितलं का मी जाऊ राहिलोय हिवाळी गाव एक्सप्लोअर करायला. याच्या अगोदर आपण एक्सप्लोअर केलं होतं गाव तसं चांगले आहे. आपल्या सिरीजमध्ये आपण एक्सप्लोअर केलं होतं हर्सुल गाव तसं चांगलं, आणि त्याला तुम्ही भरभरून प्रेम दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत हिवाळी गाव तसा चांगला. तर पोशाव आजचं जे लोकेशन आहे हे सर्वसाधारण नाशिकपासून सत्तर ते ऐंशी किलोमीटर अंतर आहे आणि इथं जाण्यासाठी तुम्ही बसचा वापर करू शकता. परंतु मला पण अजून कन्फर्म नाही ठाणापाड्यापर्यंत बस जाते, परंतु पुढे जाते की नाही माहिती नाही. तर तुम्ही खाजगी वाहनाने प्रवास केला तर एकदम अतिशय उत्तम. आणि मी पुढे गेल्यानंतर अपडेट देईनच बस तिथपर्यंत जाते का. जर तुम्ही नाशिकलाहून ट्रॅव्हल करत असाल तर हर्सुल जा, हर्सुलहून ठाणापाडा आणि तिथून कुणालाही विचारत विचारत हिवाळी शाळेपर्यंत तुम्ही पोहोचू शकता. त्र्यंबकडून जर तुम्ही येणार असाल तर त्र्यंबकेश्वर, आंबोली फाटा, then Waghera, Harsul आणि ठाणापाडा मार्गे तुम्ही हिवाळीला व्हिजिट करू शकता. सो let's go, enjoy करो पैसा. चलो हॅलो, डॉक्टर साहेब आलेले आहेत. हॅलो ब्रो, काय म्हणतोस? चहा नाश्ता, फुल एनर्जी, फुल पॉवर.
मला रस्ता माहित नाही.
प्रत्येक जो रायडर असतो ना त्याच्यासाठी महत्वाचं हेच असतं की वेदर वेदर कंडिशन जर एकदम सुपर डुपर असली ना, साला बाईक चलाने में जो मजा आता है ना एकदम ओपी भाई, नेक्स्ट लेवल नेक्स्ट लेवल पोशाव. फक्त वातावरण कडक पाहिजे.
कुठल्याही प्रवासात चांगलं वातावरण खूप महत्त्वाचं असतं, पण समोरचं पावसाचं वातावरण बघता आजच्या प्लानची वाट लागते की काय ही शंका होतीच.
होशाव आपण आलोय गिरणाऱ्याच्या पाटीवर. आपल्या इकडे त्या गाणं लय व्हायरल झाला तर गिरणाऱ्याची पाटी, तर ही गिरणाऱ्याची पाटी आहे बरं का. आणि मित्रांनो आता आपण ट्रॅव्हल करत आहोत पठारी भागावरती आणि इथून साधारण वीस पंचवीस किलोमीटर नंतर आपल्याला ट्रॅव्हल करायचं आहे कोकणामध्ये एकदम डोंगरांमधून. तर आता तुम्ही बघू शकता आजूबाजूला एकदम पूर्ण सपाट आहे पोशाव, वातावरण मस्त आहे.
हे आहे कश्यपी धरण. उन्हाळ्यात गंगापूर धरणाचा पाणीसाठा कमी झाल्यावर नाशिककरांची तहान भागवण्याचं काम हेच धरण करतं.
तर मित्रांनो, मागे मी तुम्हाला सांगितलं होतं की एकदा का वीस पंचवीस किलोमीटर खाली आलं की तुम्हाला डोंगर रांगा दिसायला सुरुवात होतील. तर हाच तो घाट आहे जो आपला पठार आणि कोकण यांना जोडणारा हा दुवा आहे, वाघेरा घाट. तर आता इथून खाली तुम्ही बघू शकता पूर्ण डोंगराळ भाग आहे आणि तिकडेच आपण चाललोय आज तुम्हाला घेऊन. तर जबरदस्त अशी मज्जा येणार आहे. भविष्यात ब्लॉग शेवटपर्यंत बघा, खूप सुंदर असा ब्लॉग आजचा होणार आहे. आणि कोकणातील हे पहिलं गाव नाकेपाडा, गाव तसं चांगलं. आणि फायनली गाईज आपण पोहोचलोय आता हर्सुलमध्ये. हर्सुलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. काय व्ह्यू आहे रे, सुपर सुपरा सुपरा, ओ हो हो हो. तर पोशाव इथं बघू शकता, इथं लँडस्लाईड झाले आणि हा जबरदस्त पाऊस इकडे पडत असतो. तर इथं बघू शकता तुम्ही एकदम कडक अशी लँडस्लाईड झाले बरं का. त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये बाईक वगैरे चालवताना थोडंसं सावकाश चालवा. इकडे पण तुम्ही बघू शकता ते साईडला वगैरे केले, हे बघा खतरनाक वरतून पाणी आला असेल आणि डायरेक्ट गिरण झाली सगळं रस्त्यावरती. तर मित्रांनो इथं आल्यानंतर आता हा जो रस्ता आहे, आपण तिकडनं कोटंबीकडून आलो, हा रस्ता हा इकडे रायत्याकडे घेऊन जाईल आणि इथून हा जो रस्ता आहे वरचा, तर हा रस्ता तुम्हाला घेऊन जाईल हिवाळीकडे, बरोबर ना? आणि तुम्ही कुठून?
आम्ही ते हे चामेलमाळाच्या पुढे उंबरदरी गाव.
उंबरदरी गाव. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हे हिवाळी गाव आहे आणि गावामध्ये येतात इथं बघू शकता हे एक मंदिर आहे आणि मंदिर झाल्यानंतर पुढे गाव आहे आणि एकदम कमी वस्तीचं हे गाव आहे. तुम्हाला मी थोडंसं गावाचा व्ह्यू दाखवतो, चलो let's go enjoy करू.
येथील घरांच्या भिंती आदिवासी संस्कृतीचं आपल्याला दर्शन करून देतात. प्रत्येक घराच्या मागे वाडा म्हणजे परसबाग बघायला मिळते. पुरुष आखूड धोतर, बंडी व फेटा परिधान करतात. स्त्रिया नऊवारी लुगडे नेसतात. गावातील लोक मुख्य शेतकरी आहे. भात हे मुख्य पीक आहे. भाताबरोबर नाचणी, तूर, उडीद, मूग, वरई आणि खुरासणी इत्यादी पिके घेतली जातात.
तर मित्रांनो ह्या ज्या मावश्या आता तुम्ही इथं बघू शकता हे जे करू राहिलेत, हा बांबू आहे, हा बांबू आता तुम्ही बघू शकता हा बांबू आहे. तर तुम्हाला मी भाताचं ते हे दाखवलं, भाताचं शेत. तर ते भात कापल्यानंतर आता हा जो बांबू ते हे करतात, असा बांबू ह्या हातोड्याने फोडायचा आहे बघा तुम्ही बघू शकता, आणि त्याच्यातून असे ही याला चोप म्हणतात, बरोबर ना मावशी? तर ही चोप आता यांनी इथं काढून ठेवले, हे आता याला वाळवतील. वाळवल्यानंतर जेव्हा भात गोळा करायचा असतं तेव्हा याला पाण्यामध्ये भिजवतात, पाण्यात भिजवायचं जेणेकरून हे तुटणार नाही, बरोबर, नरम होते. आणि त्याच्यानंतर भात याच्यामध्ये बांधणार आणि ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणार खळ्यावरती वगैरे, बरोबर. राम राम बाबा.
हिवाळी गावचे तुम्ही का? अच्छा, तर तुम्ही बघू शकता हे हिवाळी गाव आहे आणि गावामध्ये तुम्ही प्रत्येक घराला ही वारली पेंटिंग बघू शकता. ही आहे वारली पेंटिंग. आणि इथले बहुतेक घरं आता काही कारणास्तव आता जसं जसं आधुनिकीकरण होतं आहे तर सिमेंटचे वगैरे आले, नाही तर याच्यापूर्वी बाबा कसे घरं होते?
हे असे बारीक नाही ना होत.
बारेगली कारवी वगैरे काही विटा माती त्यांची त्यांची.
हा, कारवीचा हा. हे तुम्ही आहे ते.
तर आता आपण तुम्हाला घेऊन जातोय परसबाग बघायला. म्हणजे गावाकडे काय असतं मित्रांनो, गावाकडे एकदम स्पेशल आपलं घर असतं, घराच्या मागं वाडा असतो आणि त्या वाड्यामध्ये, वाडा म्हणजे एक परसबाग, त्याच्यामध्ये मस्तपैकी भाज्या वगैरे लावलेल्या असतात. तर हे बाबा आपल्याला दाखवतात. तर हा बघा हा वाडा आहे आणि इथं तुम्ही बघू शकता मोठे मोठे डांगरवरती आलेत. हे बघा एक मोठा डांगर आलाय इथं वरती बघा, हा बघा. तर हे घरावरती त्यांनी वेल वगैरे आहेत, म्हणजे लाल भोपळा असतो त्याचा हा वेल. आणि तुम्ही इथं बघू शकता एक आलाय. त्याच्यानंतर हा वाडा आहे, हे घर आहे, घराच्या पाठीमागं हे सरपण आहे, लाकडं वगैरे त्याचा वापर करतात जेवण तयार करण्यासाठी. आणि इथे तुम्ही बघू शकता हा वाडा. आणि हे माटाचं झाड आहे ना, याची भाजी, ही जी पानं असतात तर हे पानाची भाजी करून खाल्ली जाते पोरांनो.
हम्म.
आणि इकडे तुम्ही बघू शकता ही झाडं आहेत, याला परसबाग म्हणतात, म्हणजे वाडा थोडक्यात. तर याच्यामध्ये ज्या आवश्यक वनस्पती असतात त्याची इथे थोडक्यात शेती केलेली असते घराच्या पाठीमागच भाजीपाला वगैरे. आता ही आळूची पानं वगैरे तुम्ही बघू शकता, हे बघा. आणि इथे हे वाल आहे ना, आणि हा वाल आहे तुम्ही बघू शकता, वालाला एकदम अतिशय सुंदर अशी भाजी आलेली आहे.
हम्म, हवाला आहे.
हे बघा इथं झाड बघा, एकदम छोटंसं झाड आहे हे, हे बघा वाल, आणि त्याला इथं याच्यावरती चढवून दिलंय. आणि इथं डांगर बघू शकता तुम्ही, लाल भोपळा. तर मित्रांनो हा जो सीझन असतो ह्या सीझनमध्ये आता भाताची कापणी सुरू होणार, हळूहळू भात आता काढायला येणार. तर ते भात एका ठिकाणाहून दुसरीकडे नेण्यासाठी आता तुम्ही बघू शकता इथं बांबूचं काम चाललंय. बाबा काय बरं आहे ना?
चाललं आहे.
<laughs> काय करताय तुम्ही?
हे
आता भात भात येणार बरं आहे की नाही, तर मग चोपी वगैरे काढायचं काम चाललंय. तर हे जे स्थानिक आहेत आपले बांधव, तर हे काय करतात, शक्यतो आपल्या घराच्या बा पाठीमागे पण असतात किंवा जंगलामध्ये पण हे बांबू असतात. हे बांबू आणतात, याला फोडतात आणि त्याचे अशा पद्धतीने ह्या चोपी काढतात. हे बघा इथं बघू शकता तुम्ही. आणि ह्या चोपी म्हणजे आपण दोर वगैरे वापरतो ना काही बांधून येण्यासाठी, तर तसा याचा वापर करतात, बरं ना. ह्या चोपींचा त्यासाठी वापर करतात. ही आजही त्यांच्याकडे हे पशुधन आहे, तुम्ही बघू शकता. इकडे हे बांबू आहेत, हे बघा ह्या पद्धतीने हे काढतात आणि ह्या चोपी तयार करतात. हे बघा बांबूपासून आता ह्या तयार झाल्यात. मग याचा वापर भात वगैरे बांधायचा आहे आणि एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जातात. हे तुटत वगैरे नाहीत, फक्त वापर करायच्या अगोदर याला पाण्यामध्ये भिजवून ठेवायचं आणि नंतर त्याचा वापर करतात. एकदम जबरदस्त असं हे आहे. आणि बाबा किरकिंड वगैरे काही विणता की नाही?
हा हा कारागर.
हे कारागर आहेत का? काही विणलंय का किरकिंड वगैरे?
हा
सध्या नाही.
सुपाई तो
हां, तर हे जे बाबा आहेत, आता हे बाबांनी सांगितलं आपल्याला, ह्या इथं आजी आहेत, तर यांच्यासोबत आपण होतो. तर हे म्हणजे सुपं वगैरे असतात ना, सुपं, किरकिंड किंवा मग बांबूपासून ज्या वस्तू बनवतात, तर हे बाबा ते कर काम करत असतात. तुम्हाला ते येतं आहे बरं आहे की नाही? सूप अजून काय काय समजा टोपल्या बिपल्या काय असेल बांबूपासून जितकं जे असेल.
नाही समजा येते हे. हं, समजा समजा तो समजा टोपल्या मी सूप मग तुम्हाला जाऊ.
हा सूप दाखवा, सूप. तर हे जे बाबा आहेत ना, तर एकदम बांबूपासून जे विणकाम आहे, म्हणजे आजही ग्रामीण भागामध्ये ते विणकाम केलं जातं बरं का. म्हणजे जंगलातून बांबू घेऊन यायचं आणि त्याच्यापासून ते सूप वगैरे विणतात. आता सूप मी तुम्हाला दाखवतो. कारण तुम्ही बघू शकता हे ते सूप जे बांबूंच्या काड्यांपासून आपल्या ह्या बाबांनी बनवलेलं आहे. आता हे बघ, मी तुम्हाला थोडंसं इथं उजेडामध्ये घेऊन येतो आणि दाखवतो. तर हे बघा, हे जे बांबू असतात ना, तर हे बांबूंपासून विणतात आणि हे सूप बघू शकता, भात वगैरे म्हणजे तांदूळ पाखडायला याचा वापर केला जातो. आणि हे बाबांनी स्वतःच्या हाताने तयार केले, हे जे बाबा आहेत त्यांनी. आणि आता ह्या मावशी आहेत, ह्या जंगलामध्ये गेल्या होत्या आणि तिकडनं हे ओले नाही वाळलेली ना,
उभी राहील आता होतं.
हां, तर ही वाळलेली आहेत ना. मग आता ह्या मावशी होत्या ह्या, म्हणजे ठीक आहे तुम्ही गेले तरी चालतील. तर हा याला भारा म्हणतात. भारा म्हणजे काय, तर ही लाकडं आणलेत, म्हणजे आता स्वयंपाकासाठी ही लाकडं आणलेत मावशींनी. तर हे जंगलामध्ये जातात, जंगलातून ज्या वाळलेल्या काड्या असतात त्या गोळा करून आणतात आणि स्वयंपाक वगैरे त्याच्यावरती बनवतात. बाबा तुमचं वय किती असेल तरी पण एक अंदाज तुमचा?
वय नाही सांगता येत. डॉक्टरांच्या इथं जातो काही तर ऐंशी पंच्याऐंशी लावतात.
हां, ऐंशी पंच्याऐंशी म्हणजे इतकं वय.
हां
मग आता मला फक्त एक सांगा, तुम्ही जेव्हा लहान होता तेव्हा आता हे जंगल आहे, ह्या जंगलामध्ये कुठले प्राणी त्यावेळी होते?
हां हां ते पुराणे माकडा होती, हां, वानर होतं, वानर त्याच्यामध्ये भेकरी होत्या, हां असा होता, हां हरणावाने, हां अशा तरशा आहे चालू, पण आता पण आहे हवा काय बिटक्या, हां असं आहे.
माकडा, वानर, भेकरी, हरणावाने राहते भेकर. अच्छा, आणि तरशा काही असं आता पण बिबट्या वाघ काही आहे की नाही? बिब बिबट्या आहेत, वाघ आहेत, कोल्ह बिल्ल आहेत की नाही?
कोलय पातळ आता झालं.
पातळ म्हणजे आता कमी झालं.
हां, झाडी नाही त्याला जपाय.
हां, झाडी नाही बरं, जंगल नाही राहिलं आहे त्याच्यामुळे.
हां,
आणि पक्ष्यांमध्ये मोर बीर काही
ते जंगलामध्ये आहेत पात पातळ
आहेत आजही आहेत. आणि झाडं कुठले आहेत इथं झाडं?
झाडं. हे हे झाडाचं पूर्वीचे आहेत जंगलात, हे कधीची लागवड आहे कधीची नाही ते आपल्याला नाही सांगता येत.
हां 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 हां, म्हणजे कधीची लागवड आहे ती काय आपल्याला पण माहिती नाही.
हां, माहिती नाही.
अच्छा, पण मग कुठले कुठले झाडं आढळतात, म्हणजे त्यांची नावं काय काय आहेत, म्हणजे याच्यासाठी कुठले आहेत, आपण घरांसाठी वापर म्हणजे फर्निचर म्हणजे फळ्या बिळ्या काढायला काय असं?
हां, फळ्या बिळ्या आता इकडल्या फळ्या जो आणत येत, पण इकडल्या नाही फळ्या तिकूनच आणत येतात कशाच्या काढत येत.
हां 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 पण मग कुठली झाडं कुठली आहेत, झाडांची नावं सांगा.
झाडा काय साग होता, हा पात पातळ आहे, सादडा होता, कळंब होता, हां न करंज होता,
साग आहे म्हणजे आता पण आहे साग, पातळ. हां, कळम,
करंज, पापडा, परत आंब्याची झाडं आहेत, सादडा धामोडा आहे, बरं आहे की नाही?
पापडा होता, असा होता. आंब्याची धामोडा आहे. हा हा ते गंतुरी, हां क करंजाई आहे ना.
आणि गंतुरी, करवंदाची करवंदाची त्या जाळामध्ये. आणि भाज्या म्हटल्या तरी मोखा असेल, मोख्याची भाजी त्या.
आहे हां. पण तेवढी आता झाडी हां हां कमी होत गेले.
हां, म्हणजे पहिलं जसं होतं तसं नाही, पहिलं खूप होतं, आता हळूहळू जंगलतोड झाली त्याच्यामुळे. तर बाबा खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून. मी आता नाशिकलाहून आलो, तर मी पण आदिवासीच आहे.
हां हां
म्हटलं आपल्या इकडे जाऊ, म्हटलं थोडंसं एक्सप्लोअर करू. आता तुमच्या इकडे तरी आहे हे, आता पुढे जर गेलं तर तिकडे हे जंगल पण बघायला भेटत नाही पुढे जर गेलं तर.
हां हां हां
पण इथं आहे आता तुमच्याकडे, आता हे बांबू आहे, तुम्ही इथून घेऊन आले.
हां.
आता आमच्या इकडे जर म्हटलं तर तीस तीस चाळीस चाळीस किलोमीटर लांब जातात ह्या चोपी वगैरे काढायला. म्हणजे अशी परिस्थिती आहे, जंगल तुटलं त्याच्यामुळे आता ह्या गोष्टी काय राहिल्या नाही. तर पोरांनो आपण आता इथं बाईक वगैरे पार्क केलं आहे आणि ही आहे हिवाळी शाळेची नवीन बिल्डिंग बरं का मुलांनो. आणि ही जी आहे ही याच्यापूर्वी म्हणजे ही बिल्डिंग व्हायच्या अगोदर तेव्हा जी स्कूल होती ती इकडे भरायची. हे बघू शकता तुम्ही मध्येचं, हे बघा पूर्ण इथंच सर्व स्कूलिंग वगैरे मुलांचं इथं झोपणं, खाणं, राहणं, जेवण वगैरे इथंच व्हायचं. आणि आता तुम्हाला मी घेऊन जातो नवीन बिल्डिंग इकडे पोहोचावं, चला. आणि हे आपल्या इकडे फ्रेंड वगैरे आहे, तुम्हाला त्यांची ओळख करून दिलीच. आणि शाळेच्या एकदम समोरच हे आहे, हे जे आहे भाताचं क्रॉप आहे, भात शेती. आता कुठला हा व्हरायटी आहे आपल्याला माहिती नाही, पण आपण विचारू लोकांना. चला let's go enjoy करू.
गावाला महाराष्ट्रातच नाही तर देशात ओळख निर्माण करून देणारी ही आहे गावची जिल्हा परिषदेची शाळा.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता शाळेचं आहे हे वातावरण आहे आणि तिकडे सर वगैरे आहेत, त्यांनी परमिशन दिलेली आहे. हे शाळेचं आता बोर्ड वगैरे आहे आणि ही शाळेची आता नवीन उभारलेली बिल्डिंग आहे. तर मी तुम्हाला मध्ये घेऊन जातो आणि मुलांच्या थोडीशी ॲक्टिव्हिटी वगैरे दाखवतो.
मुलांच्या ॲक्टिव्हिटी बघताना तुम्ही थक्क झाल्याशिवाय राहणार नाहीत. सर्वच मुले दोन हातांनी दोन वेगवेगळे टास्क ॲट अ टाईम करतात.
मिरर पण घ्या. हा योगिता.
येथील मुले एक हजारपर्यंत पाढे तोंडपाठ म्हणतात. संविधानाची सर्व कलमे ते बोलतात.
कलम एकशे छप्पन्न राज्यपालाचा पदावधी.
अच्छा, अजून तुला पाढे येतात?
हो.
कितीपर्यंत पाढे येतात?
ब्याण्णव.
ब्याण्णव. मला सत्याहत्तरचा पाढा म्हणून दाखव.
सत्याहत्तर एक सत्याहत्तर, सत्याहत्तर दोन एकशे चोपन्न, सत्याहत्तर एक दोनशे एकतीस, सत्याहत्तर चौक तीनशे आठ, सत्याहत्तर पाच तीनशे पंच्याऐंशी, सत्याहत्तर सात सातशे बासष्ट, सत्याहत्तर सात पाचशे एकोणचाळीस, सत्याहत्तर आठ पाचशे सोळा, सत्याहत्तर नऊ सहाशे त्र्याण्णव, सत्याहत्तर दहा सातशे सत्तर.
धन्य ते पालक आणि धन्य ती मुले ज्यांना मूर्ती लहान पण कीर्ती महान असे केशव गावित सर मिळाले. त्यांच्या या कार्याला रायडर बासष्ट अडुसष्ट म्हणजे तुमच्या पोशाभाईचा सलाम आणि सलाम आहे येथील गावकऱ्यांना आणि तुम्हाला. तुमच्या सर्वांच्या प्रेमामुळे मी हा व्लॉग बनवू शकलो. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. इथपर्यंत व्हिडिओ बघितलास तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ही फक्त एक मोटो राईड नव्हती, ही होती एक आगळी वेगळी सफर. पुन्हा भेटू नव्या रस्त्यावर नव्या गोष्टींसोबत. तोपर्यंत शुभ यात्रा. धन्यवाद.